जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, चला तर पाहूया आजचे 25 एप्रिल गुरुवार लासलगाव, सोलापूर, पुणे येथील आजचे कांदा मार्केट काय मार्केटमध्ये भाव निघाला आहे सविस्तर जाणून घेऊ आपण आजच्या व्हिडिओमध्ये. त्याआधी व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाजार समिती लासलगाव दिनांक 25 एप्रिल गुरुवार. एकूण कांदा आवक 97 गाड्याची आहे. कमीत कमी दर भेटला आहे 1200, सर्वसाधारण दर भेटला आहे 1325, जास्तीत जास्त दर भेटला आहे 1525. असे होते लासलगाव येथील आजचे कांदा मार्केट. त्यानंतरची बाजार समिती आहे सोलापूर. दिनांक 25 एप्रिल गुरुवार. एकूण कांदा आवक 14,039 क्विंटलची. कमीत कमी दर भेटला आहे 500, सर्वसाधारण दर भेटला आहे 1200 आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे 2000. असे होते आजचे सोलापूर येथील कांदा मार्केट. बाजार समिती पुणे दिनांक 25 एप्रिल गुरुवार. एकूण कांदा आवक 9422 क्विंटल. कमीत कमी दर भेटला आहे 600 रुपये, सर्वसाधारण दर भेटला आहे 1050 आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे 1600. असे होते आजचे पुणे येथील कांदा मार्केट. मित्रांनो, व्हिडिओला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा.